नमस्कार. या व्हिडिओद्वारे आपण सात बाराचा उतारा कसा कॉम्प्युटरवर पाहू शकतो किंवा त्याची प्रिंटआउट घेऊ शकतो किंवा सात बाराचा उतारा, आठ अचा उतारा आणि मालमत्ता पत्रक याच्याविषयी आपल्याला ई महाभूमीबद्दल जी माहिती दिलेली आहे महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागने, ती आपण कशी पाहणार याच्याबद्दलचा हा व्हिडिओ डेमो आहे. हे प्रात्यक्षिक आहे, एक्झाम्पल आहे, फक्त बघण्यासाठी आहे आणि तुम्ही रिअल मात्र तुमचा जिल्हा, तुमचा तालुका टाकून तुम्ही सातबाराचा उतारा बघू शकतात किंवा प्रिंटआउट करू शकतात किंवा कसे. मला हे सांगायचं आहे की इथे हा डेमो आहे, हे पुन्हा पुन्हा मी सांगू इच्छितो. मला खरंच काही सातबाराचा उतारा काढायचा आहे किंवा आठ अचा किंवा मालमत्ता पत्रक बघायचा असातला प्रकार नाही आहे. कशा पद्धतीने तुम्ही बघाल, तर ह्या ठिकाणी सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाची Mahabhulekh dot Maharashtra dot G O V dot in he website आपण लोड केलेली आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. इथे महाराष्ट्राचा हा नकाशा ह्या ठिकाणी दिलेला आहे आणि इथे विभागाचे नावं दिले, अमरावती विभाग, औरंगाबाद विभाग, कोकण विभाग, म्हणजे हा कोकण विभाग आहे, हा हिरवा जो आहे हा पुणे विभाग आहे. आ, इथे गाव नम नमुना नंबर सात बारा व आठ मालमत्ता पत्रक पाहणे, पाहणे फक्त, आ, तुम्ही प्रिंटआउट नाही करू शकत. आ, या ठिकाणी अजून एक मला सांगायचं होतं की आपण इथे तीन बटणं दिलेले आहे. हे आठ अ म्हणजे आठ अ हा उतारा आहे आणि हे मालमत्ता पत्रक आहे या ठिकाणी. तर आपण सात बाराच्या उतारासाठी हा डेमो पाहतो. इथे जिल्हा निवडायचा आपण, आपल्याला कुठला जिल्हा निवडायचा आहे. समजा मी जळगाव जिल्हा निवडला, याच्यामध्ये तालुका निवडायचा, आपल्याला कुठला तालुका निवडायचा असेल तर आपण तालुका पण निवडला आणि मग इथे अमळनेर, भडगाव, भुसावळ हे वेगवेगळे तालुके पण आहेत. किंवा आपण असं करूया, दुसरा एक जिल्हा निवडूया, म्हणजे समजा उस्मानाबाद निवडला आणि समजा तालुका पण उस्मानाबादच निवडतोय समजा आपण. तर या ठिकाणी गावाचे नावं आलेले बघा इथे, आळणी म्हणजे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये तालुका उस्मानाबाद आहे आणि आपल्या गावाचं नाव आपण या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. समजा तुम्ही गावाचं नाव कुठलं, तोरंबा, तेर काहीतरी सिलेक्ट केलं आणि त्यानंतर इथे त्यांनी पहिलं नाव, मधलं नाव किंवा आडनाव किंवा संपूर्ण नाव लिहायचं सात बारा पाहण्यासाठी. हा, सुरुवातीला मी प्रिंटआउट सांगितलं, प्रिंटआउट नाही, फक्त पाहणे, फक्त पाहणे आणि फक्त पाहणे. तर पहिलं नाव मी या ठिकाणी लिहितो. समजा आपण एक नाव लिहूया, हे मराठीमध्ये आपण लिहितो आहे. आपण एक तुकाराम नाव इथे लिहिलं आणि शोधाला जर क्लिक केलं तर बघा इथे पुढे म्हणतोय पूर्ण नाव, खाता नंबर. तर इथे बघा तुकारामाबद्दलचे इतके नाव आले बघा, तुकाराम गोविंद गरड, तुकाराम जनार्दन गुंड, तुकाराम निवृत्ती, हे सगळे तुकाराम असलेले नावं आलेले आहेत. तर मी एक एक्झाम्पल म्हणून, डेमो म्हणून आपल्याला बघायची इच्छा असेल तर आपण बघू शकतो. एक एक्झाम्पल म्हणून आपण निवडूया. समजा तुकाराम यशवंत गायकवाड आपण क्लिक केलं या ठिकाणी आणि आपण या ठिकाणी सात बाराला क्लिक केलं तर काय होतं बघा. तर या ठिकाणी वेटिंग आहे. बघा हा सात बाराचा उतारा आहे. गाव नमुना सात, अधिकार अभिलेख, गट क्रमांक आलं त्यांचं, मग त्यांचे नावं आले, ते सगळं काय क्षेत्र आहे त्यांच्या त्या शेताचं ते आहे, आकार आहे, खाते क्रमांक आहे, इतर मध्ये अधिकार कोण कोणाचे आहे, बोजा कोण आहे का कुठल्या बँकेचा, किंवा इतरमध्ये काय आहे, कुठलं जिरायत किती आहे, बागायत किती आहे, त्याच्यामध्ये अयोग्य किती आहे, पोट खराब आपण म्हणतो त्याला, लागवडीस अयोग्य पोट खराब किंवा जुडी, या सगळ्या सातबारामध्ये दिलेलं असतं, आपल्याला कल्पना असेल ही. आणि गा त्याच्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे की अगोदर काय काय पेरण्या केल्या होत्या, रब्बी हंगामामध्ये काय केलं होतं, हरभरा आहे, खरीप हंगामामध्ये दोन हजार दोन दोन हजार तीनमध्ये काय केलं होतं, पिकाचं नाव ऊस आहे. हे सगळे डिटेल्स आपल्याला तर सातबारा उतारा हा एक सगळी कल्पना असेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा सातबाराचा उतारा या ठिकाणी पाहता येतो आहे. मी या ठिकाणी तुकारामच्या ऐवजी समजा आपण एक उदाहरण म्हणून शिवाजी, समजा आपण एक शिवाजी इथे घेतलं एक उदाहरण म्हणून आणि शोधा म्हटलं तर या ठिकाणी नावं आले बघा, शिवाजी त्र्यंबक लोखंडे, तुकाराम गायकवाड, शिवाजी कृष्णा बडे, शिवाजी काशीनाथ कोकरे, किती नावं आहेत बघा इथे. तर आपण एक एक्झाम्पल म्हणून जर कुठे क्लिक जर केलं आणि सातबारावर क्लिक जर केलं तर आपल्याला अशा पद्धतीने सातबाराचा उतारा या ठिकाणी पाहता येत आहे. सातबाराबद्दल आपण या ठिकाणी चर्चा करत आहे. तर लोड होतोय सातबाराचा उतारा आहे बघा, इथे आलं किती एकर आहे, कोण आहेत ते, त्यानंतर इतर अधिकार कोणाचे, वारस बघा इथे वारसांचे नावं पण या ठिकाणी दिलेले आहेत.
आणि हा हा प्रकार जो काही आहे म्हणजे हा टोटल सातबाराचा उतारा याला या ठिकाणी म्हटलं गेलेलं आहे. मी मागे येतो पुन्हा. मी याच्यावर पण गेलो होतो मागे, जळगाव मी दिलं होतं, तर यांचं वेगळं आहे थोडासा नमुना आणि हा नमुना जरा मला वेगळा वाटला हा, तर त्यामुळे मग मी इथे हे केलं. मालमत्ता पत्रकवर जर आपण गेलो या ठिकाणी, आपण समजा अमरावती आपण निवडूया किंवा मग दुसरं घ्या, धुळे निवडूया, Dhule S T C O. तर ते सांगताय बघा इथे काहीतरी सांगितलं बघा तिथे काय लिहिलेलं आहे, औरंगाबाद आहे, औरंगाबाद. ते ही माहिती online संकेतस्थळी उपलब्ध नसल्यामुळे माहिती पाहण्यासाठी जिल्हा संकेतस्थळी आपल्याला ते घेऊन जातं. ते जिल्हा संकेतस्थळ आहे आणि इथे ते काय घेणार. तर मला हे सांगायचं आहे की ते आपल्याला मालमत्ता पण हे पण आपला प्रयोग फक्त सातबाराच्या उतारासाठी होता, तर आपल्याला हे समजलं असेल काही. आणि हा सगळा डेमो होता कशा पद्धतीने सातबाराचा उतारा आपण बघू शकतो आणि कुठल्या वेबसाईटला जाऊन हे सर्व करता येतं याविषयीचा हा माहितीपट होता. Thank you very much.